नमस्कार. काही लोकांना सवय असते की मुलगी झाली की बघायला जाताना एकतर असं सत्तर किलोसारखं तोंड करून जाणार आणि म्हणणार मुलगी झाली का, लक्ष्मी आली. पण तुम्हाला कोणी विचारलं आहे का आणि कशावरनं लक्ष्मीच आली? ती आंबे माता पण असू शकते, ती काली माता पण असू शकते, ती दुर्गा माता पण असू शकते, कोणीही असू शकतं. तुम्हाला कोणी सांगितलं विचारायला, बोलायला? बरं, काही लोकांना सवय असते अशी बोलायची की मुलगी काय दुसऱ्याच्या घरी जाणार, परक्याचं धन. मग तुमचा मुलगा काय कालाधन असतो का? तुमच्या मुलाकडे लक्ष द्या, त्यांच्याकडे लक्ष देण्यापेक्षा, इतरांकडे लक्ष देण्यापेक्षा. बरं, त्यातून आणखीन लोकं अशी असतात की एखादीला दुसरी पण मुलगी झाली तर मग असं म्हणणार, दुसरी पण मुलगीच झाली, मुलगा झाला पाहिजे होता एक तरी. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? सांभाळणार ती आहे, तुम्हाला नाही सांभाळायचं आहे ना? तुम्ही बघा आणि या ना सरळ, नको ते चांबर चौकशा करत बसतात. ह्या लई सवय असते लोकांना. तुम्हाला भेटतात का अशी लोकं? सांगा कमेंटमध्ये मला.